होती. अनेक सुविधा आमच्या संखमध्ये ग्रामीण अ, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कमी होती. त्या सर्व मागण्या अ, आता आठ मागण्या आम्ही केली होती, त्यामध्ये चार मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. त्याची शुभारंभ आम्ही काही दिवसात आता करणार आहोत. तसेच अ, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही अ, संखमध्ये एक जलशुद्धीकरण केंद्राची मागणी केली होती, ते पण सुद्धा अ, आपल्याला मागणी मान्य झालेली आहे. अंतरिम मंजुरी सुद्धा मिळाली आहे. त्याची पंधरा कोटीची अ, शासनाची योजना आहे, ती आम्हाला संखसाठी मिळालेली आहे. तसेच संखमध्ये एस टी स्टँड बाग आगार डेपो, बस डेपो या आमची मुख्य मागणी होती. त्याला गाव बेचाळीस गावांचा पाठिंबा होता. गे- बेचाळीस गावासहित आम्ही ठराव मांडलेला आहे. अ, संबंधित सर्व विभागांना दिलेले आहेत. परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या साहेब यांच्यासोबत, मंत्री महोदय यांच्यासोबत आमचे जिल्ह्याच्या शिष्टमंडळासहित आमची बैठक झालेली आहे. हे काही दिवसात आम्हाला सुद्धा त्याची मंजुरी मिळणार आहे आणि संखमध्ये अ, एक चांगला म- शिवसेनेच्या माध्यमातून सर्व सोयीसुविधा उपलब्ध होत आहेत. शिंदे साहेबांचा एक ठाम विश्वास जनतेचा पण आहे आणि आमचाही आहे. आम्ही शिंदे साहेबांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून.